हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर काय झालं, आता दोन दोन मोबाईल झाले ना, त्यामुळं जरा हे बघा इकडं काय कृत्य चालू आहे, तुम्ही बघा आता. हे असलं याला मोबाईल पाहून देण्यासाठी मोबाईल नाही घेतला होता मी. हां, उठतो का, आवरतो का शाळेचं? किती वाजले बघ बरं. हां, हा सगळा राळा बघ, 9:45, 10:45 वाजले. हां, मी इकडं लागले आता स्वयंपाकाला. हे बघा स्वयंपाकाचं चालू, इकडं आंघोळीला पाणी ठेवलं याला आणि खुशाल तो मोबाईल पाहतोय. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, सुस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर काय झालं, कामं करता करता मी व्हिडिओ शूट करत आहे ना, चला त्या कामं बी चालता, व्हिडिओ बी चालते. तर बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला माझा प्रत्येक व्हिडिओ दिसत जाईल. ठीक आहे. तर इकडं आता मयंक उठलेला आहे, मयंकला मी देते दूध बोरमिटा. आणि एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला शेअर करायची आहे, ती करतेच, थांबा जरा, खूप महत्त्वाची आहे, मला तरी वाटते महत्त्वाची आहे. बाकी तुम्ही बघा आणि मला comment मार्फत नक्की सांगा काय विषय असेल. ठीक आहे. तर आपण बसू एका ठिकाणी. आता मला चपात्या बी करायच्या आहे, भाजी बी करायची आहे. तर विषय सांगते तुम्हाला बघा. काळूबाईला गेली होती मी काल रविवारी, काल सोमवार होता, तर रविवारी काळूबाईला गेली होती, तिकडून आली. तर मी तिथं म्हणजे असं बघायचं म्हणून बघितलं होतं, मला चला आता बघतायत तर काय नाही का, शक्यतो अशा विश्वास नाहीत माझा असल्या गोष्टीवर बसत लवकर, पण काही कोणी सांगितलं काही गोष्टी खऱ्या तर मग विश्वास ठेवावा लागतं नाही का. तर रात्री माझ्यासोबत एक असं प्रकरण घडलेलं आहे भयानक एकदम, म्हणजे तुमच्याही अंगावर काटा येईल ते ऐकून. तर मला त्याच्यावर काहीतरी तोडगा सांगा किंवा काय विषय असेल किंवा कशामुळे असेल ते पण मला नक्की सांगा. तर तुम्हाला सांगते बघा, या बोटामध्ये माझ्या अंगठी होती, तुम्हाला माहिती आहे, मला अंगठ्याचा लई शौक आहे बरं का. तर ही ऑलरेडी ही तर आहेच, त्यानंतर ही मी मुकुंद सरांकडून करून घेतली होती, ही अंगठी तर आहेच, पण माया तर ही जी अंगठी आहे ना इथली अंगठी तुम्हाला माहिती आहे ऑरेंज कलरची होती. तर ती अंगठी एवढी फिट होती ना, 8-9 वर्ष होतील माझ्या बोटामध्ये होती ती अंगठी. एवढी फिट होती की आपण जरी स्वतः असं काढण्याचा प्रयत्न केला ना तरी निघत नव्हती, एवढी फिट होती ती अंगठी. आणि रात्री काय झालं, रात्री म्हणजे दिवसभर बी होती, रातभर बी होती, पण मला काही कळलंच नाही की ही अंगठी कुठं गायब झाली? आणि मला मी उठली, आंघोळीला पाणी ठेवलं तरी मला नाही दिसली. त्यानंतर आंघोळ केली तेव्हाही नाही लक्ष गेलं, म्हणजे लक्षच नाही गेलं. मेन म्हणजे माझ्या बोटाकडं लक्षच गेलं नाही माझं. त्यानंतर मी देवपूजा केली, चहा पिलं, बरेच आणि बरेच टाईम मी मोबाईल पण बघत बसली, तरी मला काहीच माहीत नाही. पण जेव्हा मयंक झोपेतून उठला तेव्हा माझ्याकडे त्याने ही अंगठी आणून दिली. ही बघा, ही ती अंगठी आहे जी माझ्या हातात होती. तर यात असं काहीही नाही की मी बनवाबनवीचा व्हिडिओ बनवते वगैरे. तुम्ही ज्याची शपथ खायला लावाल मी त्याची शपथ खायला तयार आहे. तर ही जी अंगठी आहे ना, एवढी फिट आहे, लवकर निघत नाही माझ्या बोटातून. ही अंगठी पलंगावर होती म्हणे रात्रीची, तर मयंकने मला आणून दिली की मम्मी हे बघ तुझी अंगठी पडली. आता या मागचं कारण काय असेल, विषय काय असेल, मला काही कळना झालं आहे, काहीच नाही की असं कसं होऊ शकते, एवढी फिट अंगठी कशी. बरं ठीक आहे, मी झोपीत बी असं हे केलं असतं की काढली पडली, पण मग झोपीत बी नाही काढू शकत, एवढी ती टाईट बसते हातामध्ये माझ्या बोटात. तर निघली कशी काय हा माझा मोठा प्रश्न. निघल्यावरही मला कसं काय कळलं नाही हा एक मोठा प्रश्न. आणि मयंकने अचानक आणून दिली की ही अंगठी पडली. तर ही 8 वर्षात नाही निघली. एवढे म्हणजे भांडे घासत असते, कामं करत असते, कधीच नाही कुठं अडकली नाही, निघली नाही, काय नाही काय नाही, कशी काय निघली असेल. आता तुम्हाला जे समजायचे समजा, पण एक गोष्ट सांगते. मला ज्या म्हणजे तिकडच्या गेलेल्या बाबांनी जे सांगितलं होतं काही गोष्टी, तर ते मी नोटीस केल्यामुळं तसं घडलं आहे. 2 दिवस झाले मी नोटीस करते, जास्त काही डीपमध्ये नाही सांगू शकत, पण बरंच काय घडतं आहे माझ्यासोबत. तर असू द्या, पण याचं काय कारण असेल, कशी काय निघली असेल, कशी निघू शकते, तुम्हाला वाटत असेल ना, थांबा मी एकदा ट्राय करून दाखवते तुम्हाला. ट्रायल घेऊ आपण, नो प्रॉब्लेम, ट्रायल घेऊ. एक मिनिट हं. स्टँडवर लावते कॅमेरा. आता बघा, ही अंगठी आहे, ही या बोटात असते माझी. एकदम घालताना ती इझिलीच गेली, घातली मी व्यवस्थित. तर आता ही जी अंगठी आहे माझी, ही अंगठी आपण असे सहजासहजी निघते का बघू हं. हे बघा, तुम्हाला स्पष्ट दाखवते, जी आहे ते सरळ बोट आहे, कितीही वळलं तरी, हे बघा, कितीही वळलं तरी निघत नाही ही अंगठी. तिला काढायचं म्हणल्यावर लई असं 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 करून काढावं लागते तिला असं. हे बघा, वरकडे पडले, अशी काढावं लागते ती अंगठी. सहजासहजी शक्यतो निघत नाही ना, आजपर्यंत निघलेली नाही माझ्या हातातली ही अंगठी, कधीच नाही निघली एवढ्या 8-9 वर्षात, कधीच नाही. ही अंगठी पडली कशी काय हा माझा मोठा, तुमचं काय म्हणणं असेल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सॉरी, ह्या गोष्टी शेअर नाही करायला पाहिजेत, पण माझ्याकडे माझ्या यूट्यूब फॅमिलीशिवाय कोणी नाही आहे काही गोष्टी शेअर करायला. हां, जे लोक आहेत त्यांच्यासोबतही शेअर केल्यानंतर ते स्वतः 2 लोक आहेत माझ्या जास्त खूपच आत्म्याच्या जवळचे, त्यांना शेअर केल्यानंतर त्यांचं म्हणणं, त्यांना पण म्हणजे आश्चर्यच वाटलं या गोष्टीचा, त्यामुळे ते पण खूप विचारात पडले. तर तुम्ही मला नक्की सांगा काय विषय असू शकतो. मी खूप घाबरलेली आहे एक प्रकारे की असं, आणि काही गोष्टी मला त्या बाबांनी सांगितलेल्या मी तुम्हाला नाही सांगू शकत, पण सांगितले मला बऱ्याच गोष्टी. तर ते पण मनामध्ये अशी धास्ती भरली, बरं काही होऊ दे, जरी मी झोपेत काही कृत्य करत असेल किंवा मग मी झोपेत माझं काही बी करू शकते, भीती वाटायला लागली मला. त्यामुळे झोपेत काही गोष्टी केलेल्या मला आठवत नसतील तर मग कसं, खूप म्हणजे खूप भयंकर हा प्रकार आहे. तर असू दे, या विषयावर आपण बोलू नंतर. तुम्ही तोपर्यंत मला कमेंटमध्ये सांगा. बाकी मला आवरायचं आहे, उशीर झालेला आहे पोराच्या शाळेला. एकदा त्याला शाळेत पाठवल्यावर मग बोलू आपण. हे मोबाईलचं पण जरा बघायचं आहे, डाटा इकडे तिकडे ट्रान्सफर करायचा आहे. सो काल पण व्हिडिओ एडिट करणं नाही झालं संध्याकाळी, असं काल पण व्हिडिओ बनवणं नाही झालं, विसरली मी व्हिडिओ शूट करायचं. तर बघू आता, मी घाईमध्ये मग बोलू नंतर, तुम्ही कंटिन्यू करा. आली मी घरी मयंकला सोडून. तर एक फोन आला होता मला. मी आहे ना एवढ्या घाईमध्ये असते सकाळी सकाळी, म्हणजे एकतर मयंकच्या मेन म्हणजे मयंकला शाळेत सोडायचं टायमिंगवर तर खूपच घाई होते आणि टिफिन पण तयार नव्हतं आणि शाळेचा टाईम पण झाला होता, त्यामुळे मग मी टिफिन करत बिझी होती. तर एक मैत्रीण होती माझी, तिचा फोन आला होता, जेव्हा की तिचे माझे आता सध्या म्हणजे मागच्या वेळेस असं काही गैरसमज झाल्यामुळे भांडणं झाले होते, पण नंतर मग त्यानंतर आम्ही काय ते मिटवून घेतलं आणि परत बोललो नाही एकमेकीशी, कारण कशाला उगाच भांडणं करत बसायचे कोणाशी, नाही का. तर त्या मैत्रिणीचा फोन आला होता. आता तिचं नाव काय झालं, कालच्या व्हिडिओमध्ये एक फेक ID आली होती, ज्योती रासकर म्हणून, ज्योती आनंद रासकर अशी ID आहे. तर ती बाई आहे ना सारखी मला घाण वाईट काहीतरी comment करत असते, काहीतरी निगेटिव्ह बोलत असते किंवा काहीतरी खोड काढत असते किंवा म्हणजे राग येईल मनाला लागेल असल्या फालतू comment करत असते ती बाई. तर मी बोलली व्हिडिओमध्ये का लाईव्हमध्ये की ती बाई अशी अशी येऊन comment करते. तर आता ही व्हिडिओ बघत असेल ही माझी मैत्रीण, तर तिचा मला फोन आला की तू बाबा माझं नाव का घेतला तू व्हिडिओमध्ये. मग मी तिला सांगितलं समजून की बाबा ताई तुमचं नाव नाही घेतलं आहे मी, काय संबंध, आपलं जे काही आहे ते मिटलं आहे ना, मग परत नाव घ्यायचा काही संबंध नाही. तर तिचं म्हणणं असं आलं की मग त्या विषय क्लिअर कर, म्हणून मी हा विषय क्लिअर करते, बाकी मला काही घेणदेण नाही आहे. इथं मी comment लावून देईल, ते स्क्रीनशॉट घेतलेला, ज्योती आनंद रासकर म्हणून आहे कोणीतरी, ती सारखी नाही का असं निगेटिव्ह comment पास करत असते, एखाद्याला राग येईल असे. तर मी प्रत्येकाला काही उत्तरं देऊ शकत नाही, त्याच्यामुळे मग मी बोलली व्हिडिओमध्ये किंवा लाईव्हमध्ये शॉर्टकटमध्ये बोलली असेल, तर तिने ते बघितलं आणि मला तिला तिचा गैरसमज असा झाला की तू मलाच बोलली. तर नाही बाई ज्योतिताई, तुम्हाला नाही बोलली, त्यामुळे तुमचं उगाच काय मला बी त्रास देऊ नका, तुम्ही स्वतःला बी करून घेऊ नका. ह्या काही काही बाया येतात आणि काही काही लोकं असे राहतात ना की फेक ID बनवतील, उगं नको तिकडे जाऊन comment करतील, त्रास देतील, त्यांना माहिती असतं आधीच यांचे भांडणं झालते, उद्या चालून माझ्याही नावाने कोणी ID बनवून दुसऱ्यांच्या ह्याच्यावर, पण ते आधी कन्फर्म करा की नेमकं तो व्यक्ती कोण आहे आणि मग बोला. तर माझ्याकडून हां ठीक आहे ज्योती रासकर एवढंच बोलली, पण मग नंतर मी जेव्हा पूर्ण ID बघितली तर ज्योती आनंद रासकर अशी ती ID होती. तर त्या बाईला मी ब्लॉक करीनच. तर मला ते खूप वाईट वाटलं की तिने मनावर घेतलं म्हणून. तर बाई ज्योतिताई तुम्ही मनावर घेऊ नका, तुम्हाला नाही बोलली, ही दुसरी बाई होती. तर हा झाला गैरसमज दूर.
अजून एक महत्त्वाचं बोलायचं आहे. आता बसलीच आहे तर बोलून घेते, परत माझे कामं पण आहेत. तर खूप जण मला म्हणत असतात की माधुरीताईचा विषय, आता माधुरीताईला खूप त्रास होतो आहे, माधुरीताईसारखे लाईव्हवर रडतात, त्यांची खूप धडपड चालू आहे की म्हणजे लोकं त्यांना चुकीचं किंवा वाईट ठरवण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे म्हणजे खूप त्रासात आहेत माधुरीताई. असे भरपूर माझ्या लाईव्हला पण comment येतात किंवा पर्सनली मला DM पण येतात आणि मला बोलतात भरपूर जणं की तू का नाही बोलत किंवा तू का नाही उत्तर देत कोणाला, किंवा तू म्हणजे काहीतरी बोलायला पाहिजे की माधुरीताईने तुला एवढा सपोर्ट केला, आज तू त्यांचे उपकार विसरली का, असं भरपूर जणांचं म्हणणं आहे. पण तुमच्या माहितीसाठी सांगते, ज्या लोकांना असं वाटतं ना माधुरीताई माझ्यापेक्षा मोठे आहेत, मी काही त्यांच्यापेक्षा मोठी नाही, माझ्यापेक्षा अनुभव जास्त त्यांना आहेत, मला नाहीत. त्यामुळं माधुरीताईला जे योग्य वाटतं ना ते बरोबरच करतील. आणि राहिली गोष्ट जर मी मध्ये पडली तर भांडणं कोणाचे आहेत, त्यांचे त्यांच्या आपसात आहेत, माझा विषय कुठंच काहीच नाही आहे. आणि जर मी भांडणात पडले, आज तुम्ही सांगा माझ्या मागे पुढे कोणी नाही आहे, मला माझ्या मागं खूप कामं असतात, खूप धावपळ असते, खूप हेटिक असतं, काय काय करू, कुठं कुठं लक्ष, आणि काही गोष्टी अशा असतात ना ज्या आपण सोशल मीडियावर नाही शेअर करू शकत, तर असं खच्चीकरण झाल्यासारखं होते, मला खूप त्रास होते. आणि हां, महत्त्वाचा विषय की तुम्हाला वाटत असेल की माधुरीताईचे उपकार विसरली, असेही comment असतात की तू का त्यांचे उपकार विसरली का, त्यांना त्रास होतोय तरी तू बोलत नाही. तर माधुरीताईचे उपकार आहे ना माझ्यावर मरेपर्यंत राहतील, माझं आयुष्यच त्यांचं आहे. आज ते होत्या म्हणून मी आहे. खरं तर सकाळ संध्याकाळ मी त्यांचं नाव काढते, मला त्रास होतो हे सगळं बघून, म्हणून मी अक्षरशः त्यांच्या चॅनल बघत नाही, त्यांचे लाईव्ह बघत नाही, त्यांची कुठली पोस्ट बघत नाही, वाचत नाही, काय नाही. कारण जे तेव्हा ते त्रास व्यक्त करतात ना त्याच्यामध्ये ते मला नको वाटतं, खूप त्रास होतो ते सगळं बघून. पण मी काहीच बोलू शकत नाही खरं तर, आणि मी मधी पडली बी असती पण उद्या चालून मला टेन्शन नाही, कारण हे लोकं काय करतील, माधुरीताईला सोडून देतील आणि सगळे माझ्या मागं लागतील. कारण ह्या लोकांची जी मानसिकता अशी झालेली आहे ना की यांना फक्त डॉलरसाठी कोणाचा जीव गेला तरी काही फरक पडत नाही, हे मी नोटीस केलेलं आहे यूट्यूबवर. त्यामुळे मी मध्यस्थी पडत नाही, मी कोणालाच काही बोलत नाही. बाकी ताईसोबत पर्सनली माझं बोलणं झालं होतं, ताईला सांगितलं, ताई बघा मला हे सगळं योग्य वाटत नाही, त्यामुळे तुम्ही पण इग्नोर जेवढं करणार तेवढं हे थांबत जाईल. पण ताई म्हणजे ताईला जे योग्य वाटतं ते त्यांच्या पद्धतीने करतात. पण मी मध्यस्थी जर भाग घेतला आणि ताईला साईडला घेऊन हेच लोक फक्त माझ्या मागं लागले, त्यावेळेस मग मी काय करू? मला त्रास होतोय ना, माझ्या मागं लेकरू आहे, त्याची जिम्मेदारी. आज जर मला काही कमी जास्त झालं किंवा माझं टेन्शन एवढं हायपर असतं की माझं जीवाचं काही जर कमी जास्त झालंच तर मग काय करायचं, माझ्या लेकराने कोणाकडे बघायचं, ह्याही गोष्टी आहेत ना. आता मी ताईला तर भरपूर सांगितलं की तुम्ही त्यांचा म्हणजे जाऊ द्या, काय विषय असेल तो क्लोज करून टाका, स्वतःला त्रास करून घेऊ नका, एवढंच माझं सांगणं आहे. कोण योग्य आहे कोण वाईट आहे मला काहीच माहीत नाही, कोणाशी काही घेणं देणं नाही. हां, फक्त एवढं आहे की ताई जे स्वतःला त्रास करून घेत आहेत ना, मला तरी वाटतं की हे त्याच्यावर काहीतरी तोडगा काढू शकते, एवढ्या तर त्या समजदार आहे, सगळ्या गोष्टी आहेत त्यांच्याकडे त्यांना. पण मी बोलाल एवढं मला वाटत नाही की असं बोलायला पाहिजे वगैरे, किंवा मी जर बोलली तर मग माझी थोडी लँग्वेज घसरते किंवा वेगळी असते किंवा रागाच्या भरात मी बोलून जाते, मग नंतर त्याचा पस्तावा होतो. ह्या सगळ्या जर गोष्टी घडल्या तर माझ्यापेक्षा आता जो त्रास नाही आहे ना ताईला, त्याच्यापेक्षा डबल त्रास होईल. कारण काय होईल, परत मला वाचवण्यासाठी किंवा मग सगळे हे त्यांचा पिच्छा सोडून माझ्या मागं जर लागले तर मला वाचवण्यासाठी ते माधुरीताईला पण नाही आवडणार ह्या सगळ्या गोष्टी.
जर त्यांनी मला वाचवण्यासाठी धडपड केली तर परत त्यांना जर काही कमी जास्त झालं तर मग बऱ्याच गोष्टीचा विचार करावा लागतो बाबा. नुसतं बोलायचं म्हणून बोलायचं, comment टाकायची म्हणून टाकायची असं नसतं. ऑलरेडी मी माझ्या कोणत्या परेशानीमध्ये माझं मला माहिती आणि त्यात असे निगेटिव्ह comment येतात ना, मला नको वाटते. बाकी देवाला माहिती की माझ्या जे माधुरीताईचे उपकार माझ्यावर आहेत तर ते देवाला माहिती आहे आणि त्यांना माहिती आहे. त्यामुळं मला दिखावा करायची काही गरज नाही आहे. ज्यावेळेस मी मरणाच्या दारात होती त्यावेळेस ताईंनी मला बाहेर काढलं, ताई माझ्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि ताईचे उपकार मी मरेपर्यंत विसरू शकत नाही. माझं आयुष्य त्यांचं आहे. पण मी असं नाही ना की त्यांचं कुठंतरी भांडणं चालू आहे किंवा काहीतरी विषय माहिती नसताना मी बरंच त्याच्यामध्ये बोलणार वगैरे आणि त्या वेगळं वाटतं, समजून घ्या तुम्ही. त्यामुळे मी बोलत नाही, बाकी काही विषय नाही आहे. बाकी ह्या ज्या बाया आहेत ना बाकीच्या काही काही कोणाच्या नावं नाही घेणार, पण एवढंच आहे की ह्या एवढ्या निर्लज, एवढ्या मूर्ख, एवढ्या नालायक बाया आहेत ना, यांना शब्द नाही सापडत यांच्यासाठी बोलायला. यांना कितीही काही म्हणा ना तर उलटून ते बोलतील, पण त्यांना त्यांची लाज अशी खाणार नाही ना, अशी खाली मान टाकणार नाही की हा बाबा ही बोलते, हे बरोबर बोलते, तर आपण इथं चुकलोय तर इथं आपल्याला ते करेक्ट करायला पाहिजे, असं नाही यांना. हे डोकंच नाही आहे यांना. हे फक्त यूट्यूबचे ते डॉलर कसे वाढतील त्यासाठी आज कोणते भांडणं भेटतील, आज कोणाचा विषय भेटेल, हे चालू राहतं फक्त. त्यामुळं मी कोणाच्या राड्यात पडणं सोडून दिलेलं आहे. हा चांगला अनुभव घेतला आहे म्हणून, नाहीतर मी आधी बोलायची. ठीक आहे. तर मी माधुरीताईसाठी त्यांच्या सपोर्टला सोशल मीडियावर तर नाही बोलू शकत, पण मी पर्सनली त्यांना हे करू शकते की बाबा ताई जाऊ द्या, सोडून द्या, काय असेल इग्नोर करा वगैरे, एवढं मी त्यांना सांगू शकते. बाकी मी काही त्यांच्यापेक्षा मोठी नाही का मला त्यांच्या इतके अनुभव नाहीत की मी त्यांना समजून सांगेल वगैरे. पण बाकी जे आहे ते ऑफलाईन, सगळ्याच गोष्टी ऑनलाईन सांगायच्या किंवा बोलायच्या नसतात, तर समजून घ्या. तर चला, मी पण माझ्या काहीतरी टेन्शनमध्ये आहे. सगळ्या गोष्टी आता मी जर हसून खेळून दिसते किंवा सगळं काही व्यवस्थित दिसते याचा अर्थ हे नाही, माझ्या मागं पण भरपूर टेन्शन आहे. बऱ्याच गोष्टी असतात ज्या मी शेअर नाही करू शकत, कारण लोकं मग त्याचा वेगळा अर्थ काढतात किंवा वेगळं बोलतात. मग माझे जेवढेही अनुभव आले आहेत ना, त्या अनुभवावरून मी आता चालते, त्यामुळे मी नाही बोलू शकत जास्त काही. ठीक आहे. तर ताईसाठी मी एवढंच सांगणार ताई की जाऊ द्या, मी दुसऱ्या लोकांना नाही बोलत, मला कोणाला बोलायचा अधिकार नाही, पण तुम्हाला तरी एवढंच सांगणार ताई, व्हिडिओ जर बघत असणार माझे किंवा सांगितलं कोणी तुम्हाला तर, की स्वतःला त्रास खरंच करून घेऊ नका, काहीच अर्थ नाही आहे. तुमचं सगळं काही ओके आहे, मस्त चांगलं घर आहे, फॅमिली आहे, सगळं काही सगळं खाऊन पिऊन आपल्या घरात सुखी आहात तुम्ही, आणि उगाच डोक्याला आहे ना लोकांचा तुम्ही त्रास करून घेता, मला ते अजिबात आवडत नाही. आणि खरं सांगायचं ना तर जे लोकं म्हणजे त्यांनी विचारच करून ठेवलेला आहे की अजिबात पुढच्या व्यक्तीला उत्तर म्हणजे उत्तर द्यायचं, ही अशी बोलली की आपण तसं बोलायचं, तर त्या अशा लोकांशी डोकंच नाही लावायचं. बाकी मी तर नाही जास्त काही समजून सांगू शकत, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, पण मला हे नाही बघवत एवढं, खूप खूप वाईट वाटतं खूप. मग एवढंच सांगणार की स्वतःला त्रास करून घेऊ नका, प्लीज रिक्वेस्ट आहे, कारण तुमचा त्रास बघून आम्हाला त्रास तर होतो, पण ते वाईट वाटतं एवढं की त्याच्यात आम्हाला पळता येत नाही, बोलता येत नाही, काय सांगू आता.
फक्त एवढंच की जाऊ द्या, सगळं करा, पण तुम्ही सेफमध्ये राहून करा, सुरक्षित राहा, स्वतःला त्रास करून घेऊ नका, स्वतःची धावपळ बी करून घेऊ नका, काहीच करू नका. आता बस झालं, लय केलं तुम्ही, जेवढं सगळ्यांसाठी करायचं होतं ना, तुमच्या इतकं कोणीच कोणासाठी, आणि तुम्ही प्रत्येक वेळेस दुसऱ्यांसाठीच जगत आले, दुसऱ्यांसाठीच करत आलेले, हे मला चांगलं माहिती आहे. जेवढं मी नोटीस केलं ना तुमच्या बाबतीमध्ये, तुम्ही फक्त दुसऱ्यांसाठी चांगलं करण्याचे प्रयत्न करण्यासाठी धावलेले आहात. तुम्ही वाईट कोणाचंच केलेलं नाही आहे. तुमचा त्याच्यातूनही हेतू चांगलाच असेल, पण ते प्रत्येकाला कळत नाही ताई. त्यामुळं प्लीज रिक्वेस्ट आहे, स्वतःला त्रास करून घेऊ नका. एवढंच मी फक्त माधुरीताईला बोलू शकते, माधुरीताईसाठी बोलू शकते, पण मी दुसऱ्यांना काही बोलू शकत नाही, कारण हे लोक एवढे आहेत ना, असे लोहाचिंबकसारखे चिपकले की सुटत नाहीत. त्यामुळे नको बाबा मला परत ते मागच्या वेळेस जसे भांडणं झालते तशा राड्यात कोणाच्या भांडण्यात मला पडायचं नाही, त्यामुळे मी काही बोलत नाही. एवढाच विषय. बाकी मला बोलू तर खूप वाटतं, हे सगळं बघून एवढं विचित्र वाटतं ना, आणि कोण किती पाण्यात आहे, काय चाललंय सगळं माहिती, सगळं कळतं, पण नाही बोलू शकत आपण, एवढा अधिकार नसतो. त्यामुळे बाकी काय नाही. ज्या लोकांना वाटतं की माधुरीताईचे उपकार विसरली का वगैरे, तर ते ताईला आणि देवाला माहिती आहे विसरली का नाही विसरली, काय झालं. बाकी मला प्रत्येकाचे मी काही धरील बांधील नाही आहे की कमेंटचे उत्तर देईलच. एखाद्याने आला comment टाकलं, तू काय माधुरीताईचे उपकार विसरली, सॉरी हां, माधुरीताईचे उपकार विसरली आणि तू ताईसाठी काही बोलत नाही, तर मी प्रत्येकाची बांधील नाही आहे उत्तरं देत बसायला. जे काही बोलायचं मला मी ताईला बोलेल, तुम्हाला नाही मी उत्तरं देऊ शकत, ठीक आहे. तर हाच विषय मला व्हिडिओमध्ये क्लिअर करायचा होता. बाकी या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला मग, स्वस्त राहा, मस्त राहा, बाय बाय.